तर मित्रांनो, आता शिशा ब्लॉगिंग करते.
पाणी डोळा तुझ्या जीव माझा जाई, लागता ठेच तुला वेदना मला होई.
तर शिशा असं असं कर, असा मोबाईल जर असा धर, असा असा खाली नाही, वर वर वर, अगं वर ग, अगं वर वर, हा मस्त ब्लॉगिंग करते, मस्त मस्त.
ओठी माझ्या येई रोज तुझी अंगाई, तुझ्या रूपी दिसे जणू मला.
हा असं असं धर. Welcome to my channel या. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज वार आहे आपला रविवार आणि रविवारच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये सगळेजण घरीच असतात. तर आज आम्ही ठरवलंय की आज आपल्याला नाश्त्याला मस्त की पोहे बनवायचे. तर मम्मी पोहे बनवते आणि आज पूर्ण रेसिपी आपण बघूया की मम्मी आपली कशी पोहे बनवते ते, कारण की त्या रेसिपीमध्ये मला पण शिकायचं, because मी पण इथून पुढे पोहे बनवायचं शिकणार आहे नक्कीच. तर आपण बघूया मम्मी कशी पोहे बनवते. तर मित्रांनो, मी सकाळीच मार्केटमध्ये गेलो होतो आणि मार्केटमधून ना मस्त की देवाला हार आणलेला आहे, because दर रविवारी आपण ना देवाची पूजा करतो. जसं की आपला खंडोबा हा आपला कुलदैवत आहे, तर खंडोबाची आपल्याला दर रविवारी पूजा ही करावीच लागते. तर मी इकडे हार पण आणलेला आहे, थांबा तुम्हाला दाखवतो आता हार आणलाय तो. तर इकडे हार पण फायनली मी आणलेला आहे. हा हार आपल्याला वीस रुपयाला भेटतो बाहेर, पण याची रिअल किंमत दहा रुपये. पण भाई आजकाल हाच दहा रुपयाचा हार आता वीस रुपयाचा झालेला आहे. आणि इकडे माझे माईकचे हे पॉडकास्ट आहेत, because याच्यामुळे माझे ब्लॉगिंग सगळे होत असते. तर मी हे माझ्या जवळ ठेवतो, because मला हे इकडून असं चालू करायचं असतं. बघा आता लाईट पेटेल, लाईट पेटली. याच्यामुळे माझे ना भरपूर मला याच्यामुळे भरपूर हे भेटते मला की पटापट ब्लॉगिंग काढता येते, कारण की याच्यामुळेच मला सगळं डिपेंड आहे कॉन्टेंट क्रिएटरची लाईफ. त्यामुळे मला हे लागतं, कारण की आता पण मी हे इथे लावलंय because याच्यामुळे एकदम क्लिअर आवाज येतो. तर जर तुम्हाला हे हवं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा डी एममध्ये, because मी तुम्हाला हे नक्की प्रोव्हाइड करेल. Because हे मला माहिती आहे की कसं असतं हे, काय याची लिमिटेशन आहे, पर याची वॉरंटी काय, ते तुम्हाला मी नक्की ब्लॉगिंगमध्ये नक्की सांगेलच. मित्रांनो, फायनली आपल्या घरी शिशा आलेली आहे, तर आपण शिशाची मजा घेऊया, बघूया ती काय बोलते आता नक्की. अय काय बनवायचं पोहे? ए काय बनवायचं? पोहे बनवायचे. ए पोहे कोण खाणार? पोहे कोण खाणार? ए हे टकलू, पोहे कोण खाणार? तू खाणार? आईला बोल पोहे बनवायला, बोल आईला सांग. हा बोल आईला, बोल पोहे बनवायला, बोल पोहे बनव. नाही आई कुठे गेली, कुठे गेली? ए दीदी काय करते? काम करते. काय करते दीदी? काम करते दीदी. बघितलं आता बोलते दीदीला, बोलते की पोहे बनवून दे, कारण की मम्मी गेली बाहेर मार्केटमध्ये परत एकदा. तर ही बोलली की मला आज पोहे खायचे आहेत. आता झाली सकाळ सकाळी उठले डायरेक्ट इकडे झाली बघा, इकडे बसलेली आहे. काय नाही हा भाई, पोह्यांच्या जसं म्हणजे मम्मीने जसं हे कापायला घेतलं कांदे वगैरे, तसं तिला समजलं, समोरच्याच घरात राहते ही पण, म्हणजे काकींची पोरगी आहे. तर भाईला लगेच समजलं, लगेच आली माझ्या मागे, मला बोलते दादा इकडे मला घे. बोललं आता हिला काय करू, सकाळ सकाळी घेतलं आणि मग आता मम्मी आल्यावर पोहे बनवेल. मग हिचं तेच चालतं हिला, कारण की हिला पण पोहे आवडतात आणि मला पण पोहे आवडतात, आमचे दोघं बहीण भाऊ असेच आहेत. तर बोललं ठीक आहे ना, आता मम्मी बनवेल पोहे, मग बोललं आपण दोघं मिळून खाऊयात पोहे. आता हिला इकडे गेम खेळायला दिलेला आहे मी, कारण की मम्मी येतपर्यंत पोहे बनवायला टाइम लागेल. बॉम्ब कुठे? बॉम्ब बॉम्ब कुठे? बॉम्ब बॉम्ब हे बघ बॉम्ब, हे बघ बॉम्ब, हे बघ बॉम्ब. याला याला मार, याला मार. ती शोधते बॉम्ब, माझा माईक घ्यायला बघते. बॉम्बला शोध लवकर. हे बघ आला बॉम्ब, हे बघ आला बॉम्ब. अरे वा, बॉम्ब आला, किती भारी. हा बघ बॉम्ब. हा ए मार मार त्याला, पटकन मार, मार त्याला, मार मार त्याला, मार. आईच्या गावात रे. अरे बापरे, परत बॉम्ब आला, परत बॉम्ब आला. मार त्याला पण मार. अरे वा, किती मस्त. मी आलेली आणि मम्मीला बोलते की आता काय काय बनवायचं? आईला सांग पोहे बनव पटकन, पोहे बनव बोल. आम्हाला खाय पोहे खायचे, पोहे बनव लवकर पोहे. बोल बोल बोल, ब्लॉगिंग कर, बोल पोहे बनव बोल, पोहे पाहिजे पोहे. काय खायचं? पोहे खायचे पोहे. बोल तिला, बोल बोल, आई पोहे बनव, तू बनव बनव, बोल बनव. बघ ती वर्क बघ तिला, बोल आईला सांग, जाऊ दे. आईला बोल लवकर बनव पोहे. आईला बोल
आई दोघं पोहे बनव.
लवकर बनव लवकर. तुला भूक लागली? तुला भूक लागली? होय ग?
का ना?
काय काढू दे. असं असं धरायचं असं. तू ब्लॉगिंग मध्ये बोल. हाय कर, हाय. ए आतमध्ये कशी काय आली पोहे खायला? चल बाहेर, चल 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 बाहेर चल. दीदीला सांग अभ्यास कर बोल, वर्क कर बोल, वर्क कर, वर्क कर बोल, वर्क कर, वर्क. अभ्यास नाही, वर्क वर्क कर बोल, वर्क
काय काय
वर्क करायला सांगते दीदीला. इकडे आल्यापासून नुसती मस्ती चालू आहे, नुसती मस्ती. ए ए हाय बोल, हाय हाय. काय होतंय काय होतंय काय होतंय? ए अरे गेला. या या या, मस्ती, ए मस्ती कर. इकडे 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 लवकर इकडे. ए शाळेत काय शिकली मला सांग. ए काय अभ्यास केला? ए फॉर काय? ए फॉर काय? ए फॉर काय? ए फॉर काय इथं? ए फॉर काय? मला काय सांगते तिला? काय सांगते? काय झालं पायाला? जर काय झालं तुझ्या पायाला दाखव मला. काय झालं ते? इथे ठेवायचं असं. हा इथे येऊन बोलायचं. काय बोल आता, बोल काय बोलते ते? काय झालं पायाला?
बुडा
कुठे बुजाला दाखव. इथे बुजाला. अच्छा इथे बुजाला तुला. तू डॉक्टरकडे गेली नाही? इथे इथे ठेवायचं माईक, इथे ठेवायचं.
नाही.
हा कधी डॉक्टरकडे कधी जाणार तू? उद्या जाणार आहेस? कोण नेणार तुला डॉक्टरकडे?
बाबा नाही.
आणि आता पोहे कोण खाणार मग?
मीना
बघा कशी ब्लॉगिंग करते.
मीना
हा तू काय इथे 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 ठेवायचं असं इथे. हा हा तू काय
मीना मीना
ए ब्लॉगिंग करणार तू? ब्लॉगिंग
मीना
आले वा तू खाना. मित्रांनो, अशी बहीण मला भेटलेली आहे. तिला पण पोहे पाहिजेत, मला पण पोहे पाहिजेत. आता पोहे कधी बनतात आम्हाला माहिती नाही, पण इकडे आमची मस्ती चालू झालेली आहे. Because एवढे आम्ही मस्ती करतो ना भाई, रविवारचं तर आम्ही लय मस्ती करतो बहीण भाऊ. ही पण, शिशा पण, दीदी पण, भरपूर मस्ती चालते. पण आज तिला वर्क फ्रॉम आहे म्हणून मी बोललं की जाऊ दे, आता हिच्यासोबत मस्ती करू. इकडे ये, इकडे इकडे. काय गेली वरती. एक नंबरची एडी, एक नंबरची एडी. तर मित्रांनो, आता शिशा ब्लॉगिंग करते. तर शिशा असं असं कर, असा मोबाईल जर असा कर, असा असा खाली नाही, वर वर वर, अगं वर ग, अगं वर वर. हा मस्त ब्लॉगिंग करते, मस्त मस्त. हा असं असं welcome to my channel. आता फायनली मम्मीने ना कढईमध्ये ना शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत, कारण की पोह्यांना पहिले इकडे काय काय घेतलेले, कांदे, टमाटर आणि मिरच्या घेतलेल्या आहेत कापून. त्यानंतर आता मम्मी त्याच्यामध्ये फ्राय करणार आणि मग नंतर काय करायचं मम्मी, नंतर नंतर ते उकडत घालायचं ना सगळं?
नाही, मी पण
नाही नाही उकडत घालायचं ना मम्मी?
उकडत नाही घालत, फ्राय करून घे.
मग फ्राय ला खाऊ पाहिजे. आता पोहे बनवते नाही, काय खाऊ बिऊ नाही, आता पोहे बनवणार आई मस्तपैकी. दीदीला दीदीला बोले कर वर्क फ्रॉम कर, कर वर्क फ्रॉम बोल, ए कर वर्क फ्रॉम कर, बोल पटकन त्याच्यात बोल. ए इकडे दीदीला बोल वर्क फ्रॉम कर, बोल ए कर, बोल ए कर कर रेडी वर्क फ्रॉम कर. फायनली मित्रांनो, मम्मी इकडे ना कांदे आणि टमाटर एकत्र फ्राय करून घेतले कांदा याच्यामध्ये कढईमध्ये, आणि ही पण इकडे जेवण बनवायला आलेली आहे. येतं तुला जेवण बनवता? <coughs> जेवण बनवता येतं का? बनवणार तू पोहे बनवणार? आईला बोल मला दे बनवायला पोहे, दे बनवायला तिला पोहे बनवायला दे. हे तुला नक्की पोहे खायचे? ए येडा, ऐ पोहे कोण खाणार? ते बघ ते बघ काय कपडे ती एवढी पूर्ण कपडे घालतात. हे पागल आहेस, येडी झाली येडी झाली, येड येडू. आईला बोल पोहे बनवायला बोल पटकन पटकन, मला लय भूक लागली बोल आता आम्हाला. ते बघ ते बघ काय होतंय काय होतंय काय होतंय.
खत्म, बाय बाय, टाटा.
ए, हे घे.
आई जा ते ठेव, डबा फ्रीज मध्ये ठेव.
हा डबा फ्रीज मध्ये ठेव.
आई बघ काय बोलते, डबा डबा फ्रीज मध्ये नेऊन ठेव.
फ्रीज मध्ये नेऊन ठेव.
चल हा ठेव फ्रीज मध्ये. फ्रीज कुठे आपला? टाक फ्रीज मध्ये. खोल फ्रीज, खोल ना तू, खोल ना. हा ठेव फ्रीज मध्ये. कुठे ठेवशील? हा वरती ठेव. हा ठेवा. यस आहे, बंद कर. हा व्हेरी गुड. चल आतमध्ये. आईला सांग बनवायला पोहे पटापट. बोल टाइम नाही आम्हाला, खायचेत पटापट बोल, पटापट खायचेत. मित्रांनो आता फायनली पोहे रेडी झालेले आहेत. आता आपण शिशाची मजा घेऊया की पोहे कोणते ओळख, तिला बोलूया कोणते पोहे सांग. हे पोहे कुठे आहेत? कुठे आहेत पोहे? मग हे काय हे काय ते पोहे?
मा
तुला काय खायचं? ते पोहे खायचे तुला? जर इथे बस. काय गरम आहे? हा बस, मी थंड करून देतो बस इथे.
गरम आहे, थांब.
तिकडे नको जाऊ, गरम आहे ते, लागेल. इथे खाली बस, सीट खाली बस. हा बस अशी खाली, पागेल वागे लागेल तुला. मी गरम आहे ना, थंड करून देतो तुला. फायनली पोहे झालेले आहेत. तिला
हा करते मी, येते काम करते काम.
पोहे खा आधी बोल, पोहे खा आधी, आधी पोहे खा बोल, पोहे खा, खा ना पोहे खा, पोहे बोल.
अरे काम करते काम करते काम करते मी. तू खा.
याला बोलतात माणुसकी बाई. म्हणजे एवढी लहान आहे पण तिला सगळं कळतंय की कसं सगळ्यांना हँडल करायचं, सगळ्यांना कसं बोलवायचं जेवायला वगैरे नाश्त्याला. तर ही मेंटॅलिटी पाहिजे अंगामध्ये आपल्या. आईला पोहे भरवावे लागतील.
नको ना.
नाही हा तू पण धर, असं धर, धर का आता, हा धर पटकन. हा खावा.
भाऊ करायचंय,
नाव करायचंय, नाव
भाऊ करायचंय ना, पाणी तापलंय ना,
नाव करायचंय. पाणी कुठे तावे? आईने पाणी तापून ठेवलं, पाणी तापून ठेवलं ना. आंघोळ कोण करणार? पटापट आंघोळ कर.
तिला नाव नाव करून याची ना. थांब ना, खाऊ दे ना, पोहे खाते ना.
नाव नाव थांब आधी खाऊ दे तिला, खाऊ दे. खा तू खा. आले का नाही तुझे पोहे खाऊन?
मग आहे तुम्हीच करा. बघ मी करेन विचार सगळा आणि जावा.
कधी होणार खाऊन? मी भरवू तुला?
आणि ह्या दोघींना बस पोहे ब- बसा तुम्ही काम.
शर्ट नीट कर, शर्ट शर्ट बघ. हा शर्ट नीट कर. अरे वा किती हुशार शिशा.
मला माझं टेन्शन नाही कामाचं.
खावा खावा पोहे खावा. मित्रांनो फायनली माझे दीदीचे आणि मम्मीचे पण पोहे खाऊन झालेले आहेत. पण इकडे पोहे खाते. काय बोलू येईल आता. खा खा पटापट पोहे खा. तर फायनली मित्रांनो माझी आंघोळ झालेली आहे आणि आता मला जायचं गणपती बाप्पाला बुक करायला. फायनली तर मामा बोलले की मी येणार आहे खाली, बघू जर तो आला तर आला, कारण की पाऊस पण भरपूर चालू आहे. आणि मी देव देव माझा आमच्या घरातला जो देव आहे त्याची पण पूजा केलेली आहे. बोला की देवाची पूजा करून घेऊया. आता यांनी गाणी लावली देखला, कारण की असे रविवार आहे आणि मस्त की गाणी लावली आणि गणपती पण बुक करायला एक वेगळीच फिलिंग असते ना काहीच. बोललो की बघू येतोय काय, मामा आला तर ठीक आहे, तर जाऊया आपण पण गणपती बुक करायला. मित्रांनो मी फायनली मामाला घेऊन आलेलो आहे इथे अमृतनगरला. आता फायनली आम्ही अमृतनगरला आलेलो आहे. इकडे फायनली एवढा खूप पाऊस चालू झालेला आहे. बघा इकडे फुल जोरदार पाऊस चालू झालेला आहे. आता इकडून आपल्याला जायचं या साईडला मूर्ती बुक करायला. फायनली आम्ही आता इथे मूर्ती बुक करायला आलेलो आहे. पण आता आपण पहिला मूर्त्या बघूया की कशा मूर्त्या आहेत. तर इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत. आपण पहिला बघूया की आपल्याला कोणती मूर्ती चांगली वाटते. मित्रांनो इथे बघा किती छान छान मूर्त्या आहेत. एक नंबर एक एक नंबर मूर्त्या आहेत. ही तर पूर्ण हत्तीची मूर्ती एकदम एक नंबर आहे. अजून वरती पण आहेत. एक एक नंबर मूर्ती आहेत, एक नंबर आहेत. आम्हाला तर जास्त करून हीच आवडलेली, पण सर्वात भारी तर ती मूर्ती जी आम्हाला आवडली होती वरची वाली एक नंबर मूर्ती. इकडे पण बालगणेश वगैरे आहेत, भरपूर छान छान मूर्ती आहेत इथे.
एकशे एक मूर्ती आहेत. इथे पण छान छान मूर्ती आहेत, एक नंबर मूर्ती आहेत. मित्रांनो, फायनली मी घरी आलेलो आहे आणि जस्ट जेवलो घरी येऊन आणि मूर्ती तर मी बुक केलेली आहे. आता तुम्ही लोक मला एक क्वेश्चन विचारशील की मूर्ती जी बुक केली तू ती आहे तरी कोणती, तू दाखवली नाही ब्लॉगिंगमध्ये. तर मित्रांनो, ती मूर्ती जी आहे ना ती तुम्हाला मी आता नाही दाखवणार. डायरेक्ट सत्तावीस ऑगस्टला सगळ्यांनी गणपतीला घरी या, तेव्हाच ती मूर्ती तुम्हाला बघायला भेटणार. जर मी इथे दाखवली असतं तर घरी कोण आलंच नसतं, because नवीन नवीन आपली जी सबस्क्रायबर आहेत त्या लोकांना माहित नाही. सर्वांनी नक्की घरी या, विक्रोळी पार्क साईडला आपला गणपती बाप्पा बसणार आहे, तर नक्की या. आणि हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.